या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रास सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल पत्ता गाळा नंबर आठ महालक्ष्मी मंदिरजवळ बोमड्याल मंगल कार्यालय गाळा अक्कलकोट रोड सोलापूर एकदा अवश्य भेट द्या संपर्क अंबादास मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन, तीन तीन एक चार तीन दोन सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ जम्मू काश्मीर येथील मध्ये जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुधवारी पाकिस्तानचा झेंडा जाळत अंत्ययात्रा काढून तीव्र निषेध नोंदवण्यात आला पहलगाम प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौकात जमवून शिवसैनिकांनी पाकिस्तानचा निषेध करत घोषणा दिल्या गिनगिन के हे बदला लेना जननी के अपमान का पर

राहून या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांनाही तात्काळ कर संपवले पाहिजे आगामी काळात बिहारच्या का निवडणुका होणार आहेत या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला झाल्याने हा हल्ला राजकीय हेतूने प्रेरित आहे का शंका ही शंका येत आहे त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यात खरोखर हिंमत असेल तर त्यांनी पाकिस्तानला धडा शिकवावा यावेळेस शिवसेनेतर्फे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत पाकिस्तानचा झेंडा गुंडाळलेली तिर्डी घेऊन अंतयात्रा काढण्यात आली या तिर्डीचे दहन छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले या प्रसंगी पुरुष म बर्डे गणेश वानकर दत्तात्रेय वानकर ज्ञानेश्वर सपाटे महेश धाराशिवकर आशुतोष बर्डे सुरेश जगताप विजय पुकाळे दिनकर जगदाळे तुषार खंदारे प्रसन्न नाझरे धनराज जानकर रेवण पुराणिक सचिन सुरवसे बाळासाहेब माने नाना मोरे शिवा कोळी राहुल परदेशी प्रशांत कदम गवळी महेश गवळी अजय अमनूर विश्वदास जवनजाळ गणेश खानापुरे संदीप भोसले ओंकार सुतार पंकज रणदिवे लक्ष्मण शिंदे आदींसह बहुसंख्येने शिवसैनिक व हिंदुत्ववादी युवकांची उपस्थिती होती जय या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील अथॉराइज्ड डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या अंशयते स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटिनाडी सी ट्रेक सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड ऍडलाइट बिरला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर पिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ॲस्टरल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे ए ए सी ब्लॉग्ज आणि इतर बांधकम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकरतील गज्जम येथे प्रोफ्रायटर राज्य या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळी संपर्क करू शकता पत्ता मी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाइफलाइन केमिकल फॅक्टरीजवळ तंबाखे के फेवरसमोर सोलापूर